Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
काँग्रेसच्यावतीने शनिवारी टोल नाक्यांवर आंदोलन. पुणे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था, त्यातच सुरू असलेली टोल वसुली या विरोधात शनिवारी 3 ऑगस्ट रोजी काँग्रेसच्या वतीनं टोल नाक्यावर आंदोलन करण्यात येणार आहे. आज आमदार सतेज पाटील यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पुणे कोल्हापूर महामार्गाची झालेली दुरावस्था याबाबत व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. या व्हिडिओ कॉन्फरन्स मीटिंगमध्ये आंदोलन करण्याचा निर्णय झाला. पुणे या राष्ट्रीय महामार्गावरील किनी टोल नाका, कराड येथील तासवडे टोल नाका, सातारा येथील आणेवाडी टोल नाका आणि पुणे येथील खेड शिवापूर टोल नाका या 4 टोल नाक्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आंदोलन करणार आहेत. या आंदोलनावेळी वाहनधारकांची अडवणूक केली जाणार नाही, लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल, असंही आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. जोपर्यंत रस्त्यांचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल वसुली थांबवावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली.
पुणे कोल्हापूर नॅशनल हायवेचं काम गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. आत्ता तर सद्य परिस्थितीमध्ये प्रचंड त्रास हा प्रवाशांना त्या ठिकाणी होतो. एका बाजूला प्रचंड पाऊस, दुसऱ्या बाजूला सर्व्हिस रोडवर कुठेही खड्डे मुजवलेले नाहीत अशी परिस्थिती, काम टाईममध्ये त्या ठिकाणी होत नाही हे वास्तव आमच्यासमोर आलेलं आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रवाशांना दिलासा देण्यासाठी येणाऱ्या शनिवारी 3 तारखेला आम्ही 9 वाजता पुणे, सातारा, कराड आणि किनी या चारही टोल नाक्यावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शनिवारी 3 तारखेला सकाळी 9 वाजता काँग्रेसचे कार्यकर्ते तिथं जमा होतील. कुठलंही ट्रॅफिक थांबवलं जाणार नाही, परंतु टोल आम्ही का द्यायचा? ज्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही त्याचा भुर्दंड प्रवाशांनी का या ठिकाणी घ्यावा हा आमचा प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून काही मागण्या घेऊन आम्ही शनिवारी रस्त्यावर त्या ठिकाणी उतरणार आहोत. आपणही ताकदीनं यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती.
आंदोलनाची जी दिशा ठरेल त्याप्रमाणे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होतील. जोपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल आकारणे नको अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी बोलताना केली. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंगमध्ये आमदार विश्वजित कदम, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव यांच्यासह कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तसेच माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.